येवला नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीससाठी शिवसेना शिंदे गटतर्फे नगराध्यक्षपदाचे उमेदवार दराडे रुपेश लक्ष्मण तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार गट तर्फे प्रभाग क्रमांक तीनचे उमेदवार प्रभाग तीन अमधून आहेत अन्सारी नजमुसहर अखलाक. त्याचबरोबर प्रभाग क्रमांक तीनमधून सर्वसाधारण गटातून आहेत शिंदे संकेत माणिकराव. या दोघांची निशाणी तुतारी आहेत. येणाऱ्या दोन तारखेला त्याचबरोबर नगराध्यक्षपदाचे उमेदवार रुपेश दराडे यांच्या धनुष्यबाण निशाणीसमोरील बटन दाबून प्रचंड बहुमताने यांना विजयी करावे, यासाठी संकेत माणिकराव शिंदे यांच्या प्र प्रचारार्थ आणि रुपेश दराडे यांच्या प्रचारार्थ शाहूराजे माणिकराव शिंदे आणि समस्त मुस्लिम बांधव यांच्यासह प्रभाग क्रमांक तीनमध्ये घरोघरी जाऊन शिवसेना शिंदे गटातर्फे रुपेश दराडे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे संकेत माणिकराव शिंदे या सर्व उमेदवार उमेदवारांना प्रचंड बहुमताने विजयी करावे असे विनंती. आपण बघत आहात व्हिडिओमध्ये शाहूराजे माणिकराव शिंदे हे सर्व मतदारांशी गाठीभेटी करत आहेत. धन्यवाद.